गाईज, ही भावडे ना बोलायला आज होतं ब्लॉग कंटिन्यू मला करावं लागेल माहिती का?
अच्छा, हमको सिखा रही है।
आल्या का याच्या आता लागलं उद्योग करायला. बावडे काय उद्योग करू राहिला
पाते खोलायचे तुटले.
का बरं रे बावडे? गाईज, जेव्हा पाती तुटली आहे काही, आता आम्ही पाती आणायला चाललोय पिंपळगाव. कोणाला यायचं पिंपळगाव सांगा लवकर.
आपण पोचून लागू तेव्हा ते इथून.
हम्म
अरे पपट्या कसं खोलायचं?
कसं खोली त्या
I don't know. मी काढावं लागणार असं वाटतं.
पत्रा? गाईची बावडल काय करावं
कौन है ये लोग,
काय, कुछ भी देशी जुगाड़ करके रखता है आदमी.
कहां से आते हैं ये?
ये देखो, ये खाली देशी जुगाड़ है. एक बहादुर घोड़ा उधर खड़ा है.
बहादूर घोडा
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
बहादुर घोड़ा किधर गया? वो देखो इधर.
जुमला
कुठे गेलं रे ते? झुम का होत नाही बावड्या?
जुमला.
गाई झुम नाही होणार, झुम करीत तुम्ही. मावशी पण आली.
काय मग कुठली पाते अन्नाचं पाठवले बावीस नंबर पान आण रे तिकडून.
देख तो कैसे शर्मा रहा है।
काय टाकलं आणि?
आज तू चालली घरी?
सो गाईज, काय सांगा तुम्हाला, अर्जुन भाईचे डायरेक्ट झगडा हो राहिला खतरनाक.
चालले तू?
इधर झगड़ा हो रहा है.
काही डोकं लावतो ना पाहते या
ये गाइस क्या ही हो सकता है,
कुछ भी होत.
कुछ भी.
आता याला पाहतो ना
गाईज, जर कॅमेरावर जर आणून फेकलं एवढं काय होणार आहे?
काय होणार आहे?
ट्राय करायचं का?
ब्लॉगच होणार.
तो आवर ना, क्वालिटी सुटेल ना.
आ ये क्या सुन रहा हूँ मैं?
गाइस, भाभी को मिलने जाना है तुम्हारे, मुझे हमारी भाभी को मिलने जाना है इसको. क्या ही बात है.
वाटते मी खोलल्याशिवाय आपण कसं काय करत?
में ले ले सॉरी। गांड लग जाए, प्राण चले जाए, पर हवाबाजी ना जाए।
खोल ना मग. पब्लिक, आम्ही ना आता ना एवढं खोलून घेतो, मग तुम्हाला भेटतो, कारण खोलायचं म्हणजे लय अवघड आहे, परत चोपडून जायला ना आटीच बसून राहिले. मग चला खोलून बिलून घेतो, मग तुम्हाला भेटतो नाही का?
क्या क्या कहना कहना।
काय वाटतं कमेंट करून सांगा नक्की. गाई ज्या बाई यांना घाल राहिलं द्यायचं पाहून माग.
अच्छा, हमको सिखा रही है।
काय चावळतो भाकर खायला का सकाळीच?
दादा
सो गाईज, आम्ही चाललो आता शशी दादा का आपली गाडी घेऊन, अर्जुन भाई आणि मी नाही का. आज पण नाही जळगावला, कारण की आपलं गाणं फायनल झालंय. जर तुम्हाला गाणं बघायचं असेल तर तुम्हाला अर्जुन भाऊ आहे ना लिंक लिंक टाकतो. कशामध्ये टाकतील भाऊ? सो गाईज, आणि आपल्या चॅनलचं नाव आहे अर्जुन आंबेकर गायक. नक्की सर्च करा, सबस्क्राईब करा, कारण की गाडी खूप भयंकर भयंकर शूट झाली दोन्ही आहेत दोघं जण नाही का.
आता आहे ना
हा.
आता आम्ही काचलबारीमध्ये तुम्ही बघू शकता काचलबारीमध्ये कोणी असं
गाईज, तसं आम्ही शशी दादा का आलोय. जिथं दीड तास राहतो तिथं अर्धा तास आलो आपण. <laughs> या शशी दादा
धावपळ करत आले बंधून ते.
लय धावपळ करून टाकले. ओझरला जाऊन इकडं आलो. पब्लिक, आपलं गाणं फायनल झालंय. आता घ्यायचं आपल्याला गाणं अर्जुन भाईच्या फोनमध्ये. आपला अर्जुन भाई.
चांगलं गाणं आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा दादाच्या गाण्याला. आणि प्यार करणं हा शब्द सुद्धा खूप वर्षानंतर परत एकदा रिटर्न भाऊच्या चॅनलला आता तुम्हाला ऐकायला भेटेल. आणि आवाजाच्या अं, हिशोबाने एक विचार केला तर स्केल वगैरे तिच्या वडिलांनी, म्हणजे ते जे लिरिक्स वगैरे आहे ना, भाऊन त्यांच्या वडिलांनी लिहिलेले गाणं खूप चांगलं झालंय. Stay tune for this song.
चला भेटूया मग डायरेक्ट सॉंग मध्ये. गाईज, आम्ही ना आता थांबलोय काचण्याच्या माग. हा मग विषय आहे का काचण्याच्या माग अर्जुन भाई मी. आजचा ब्लॉग काय इथे एंड नाही करायचा आपल्याला. मेन कारण एक आहे, आपल्या शशी दादाने एकदम बारीक सॉन्ग म्हणले का रे. सिंगिंग ती भयंकर गेले ना, आम्ही अक्षरशः डायरेक्ट काळजाला गाणं लागले. आमचं स्वतः स्वतःच गाणं आहे म्हणून आम्ही नाही सांगत, पण मग सिंगिंगच एवढी भयंकर करेल की बास कधी काय सांगावं काही तुम्हाला.
एकच ना
कसं वाटलं तुला भावडे?
एक नंबर.
ओ आई
हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं।
लय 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 ऊन आहे पण.
येऊन गाईज तो भयंकर. आपली मित्र कंपनी पण येऊ राहिली मग तसं तुम्हाला दाखवू, त्याचं काही वाद नाही. पण आपण जायचं आता टांगे पाहायला. टांगे काय गावाच्या शेजारीच आपले, मग तुम्हाला टांगे पण दाखवू. विषय डायरेक्ट हार्ड आहे. काय वाटतं भावडे तुला? पण तुम्हाला जर सॉन्ग गाईज मग जर तुम्हाला सॉन्ग बघायचं असेल ना, आपलं अजून सॉन्ग आहे ना, कमसे कम आहे ना पंधरा दिवसात आपलं सॉन्ग पडणार आहे.
मग विषय पंधरा दिवस पंधरा दिवस आणि रील लगेच पाठवा.
हा रील तर लगेच पडणार, दोन तीन दिवसात आपल्या इंस्टावर सॉन्ग पडणार आहे. तसंच शशी दादाच्या शशी दादाच्या पडेल ना रे ते.
हा त्याच्या पण त्याचीच रील पाहिले रे.
शशी दादाची पहिली रील राहणार आहे शंभर टक्के. आणि तुम्हाला शशी दादाची I D देतो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नक्की बघा. आणि काय म्हणते आपलं आलं हां आपलं चॅनलचं नाव आहे अजय आंबेकर झिरो एक. या चॅनलवर सॉन्ग पडणार आहे. आणि सॉन्ग कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगायचं सॉन्ग पडल्यानंतर. हां, जर सॉन्ग तुम्हाला बघायचंच असेल तर नक्की सबस्क्राईब करू. तो गाईज आम्ही आता ना बावड्या कसं आहे? बावड्या कसं आहे? मस्त आहे ना माझं?
पण अन्न घेऊन घेतलं इकडून. एक दोन आपण रस्ता ये पाहू. काय म्हणतो काय यावा टांगे चालू एखाद दोन गाडी पाहू आपण, जवळून दाखवतो.
बघा गाईज.
डायरेक्ट घरी घालायचं.
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
मोकार पब्लिक आहे इथं तर. अजून काही गाडी आली नाही. आली बा गाडी, बघा गाड्या.
काहीच काय मजा नाही राहिली, पब्लिक पण कमी आहे. आणि हा बावड्या पा निघून नाही राहिले, लगेच डळायचं आहे.
लगेच डळायचं घरी आता काय
गावास कॅमेरा का गाईज, आप मजा मजा नाही राहिली गाईज.
काय मजा नाही आता, डायरेक्ट घरी जावं बाहेर.
आता डायरेक्ट घरी किक मारायची, डायरेक्ट निघायचं. मजा पण नाही, काहीच नाही. गर्दी काय एवढी नाही, त्याच्यामुळे मजा नाही. गर्दी जास्त राहिली की मजा येते पाहायला.
गाड्या काय एवढ्या खास नाही.
गाड्या काय खास नाही, मजाच नाही. चला मग आजचा ब्लॉग इथे सेंड करूया आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया. आणि आपण.